एक दिवस किस्सा सांगत तुम्हाला आपल्या अमित शाह साहेबांचा सा। आम्हाला तुमच्यामुळे आम्ही इकडे जरा शिकलो होतो ना पाच विधान भवनात आम्ही ते लॉबीत थांबलो होतो तिकडून ते काळ्या कपड्यावर गार्ड लोक आपल्याकडे पोलीस असतात तुम्ही तिकडे काळ्या कपडे लिहि पण असतात आले त्या बाजूला हवा बाजूला आम्हाला लुकून तरी आलाय बरं का मासा आणि बघलो अमित शाह आणि आपले भगरे गुरुजी होते बजरंग बाप्पा होते आणि कल्याण काळे होते यांच्या तसा थोडा अनुभव मिच आहे ना मी पहिले दिसत ना तर मी पाहिलं पाच वर्ष तुमच्या तालम्यात आमदार होतो आता खासदार याल ना मला जरा फोटो काढायचे मी कसं काय जुळून राहू आपलं मी थांबान तुम्ही काय काळजी बेटा आम्ही शहा चालेल मी लो साहेब जरा फोटो काढायचा आणि आपले हे कल्याण काळे घेत होते म्हणलं फोटो काढायचा त्यांनी या ना त्यांना ओळख करून दिली मी म्हणजे आमचे बजरंग बाप्पा आहेत दे दे ले ले। ते पंकजाईंना पाडून आले हे आमचे भगरे गुंची म्हणलं ते भारती पवारांना पाडून आले आणि आमचे काळे साहेब आहेत ते रावसाहेब दामेंना पाडून आले आणि म्हणलं मी विखेला पाडून आले तेव्हा राज फोटो काढायला आमचा एक फोटो नाही व्हायरल झाला तेव्हा नाही तुझ्यातलं डिरिंग आहे मला म्हणले